लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक छत्रपती संभाजी महामार्गावर येवल्यातील नगरचूल भागात भीषण अपघाताची घटना घडलेली आहे. भरधाव वेगानं जाणाऱ्या टेम्पोनं शेजारून जाणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिली आणि हा संपूर्ण अपघाताचा थरार पाठीमागून येणाऱ्या ट्रकच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. वळणावर पिकअपनं दुचाकीला जोरदार धडक दिल्यानं दुचाकीवरील पती पत्नी रस्त्याच्या बाजूला दूरवर फेकले गेले. या घटनेत दोघेही पती पत्नी जखमी झालेले असून अपघाताचा हा थरार पाठीमागून येणाऱ्या एका ट्रकच्या CCTV कॅमेऱ्यात कैद झालेला आहे. अंगावर काटा आणणारी आणि मन विचलित करणारी ही दृश्य CCTV कॅमेऱ्यात कैद झालेली असून सध्या हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. दरम्यान शेजारील दुचाकीला धडक दिल्यानंतर टेम्पो चालक सुसाट वेगानं फरार देखील झालेला असून यावेळी इतर वाहन चालकांनी वाहने थांबवत संबंधित जखमी दाम्पत्याला मदत केलेली आहे. तुषार ढेपले, nashik news, Yeola.